नमस्कार, मी अविनाश बंदपट्टे, NONGWOO seeds India private limited या कंपनीचा सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे. तर आपण आलो होतो रोपळे खुर्द या गावामध्ये. आपल्यासोबत शेतकरी आहेत. नमस्ते, तुमचा परिचय?
नमस्ते. मी बाबासाहेब सज्जन थोरात, राहणार रोपळे खुर्द.
अं, तुम्ही झेंडू रेग्युलर लावता का पहिल्यांदा लावता?
ही पहिल्यांदाच लावलेला आहे.
पहिल्यांदा लावलं.
हम्म.
कुठली व्हरायटी?
ही वामिका येलो व्हरायटी.
वामिका येलो NONGWOO seeds.
हम्म.
तुम्ही लागवड किती तारखेला केली?
ही आपली वीस ऑक्टोबरला झालेली लागवड.
वीस ऑक्टोबरला लागवड झालेली.
हम्म.
आता तुमचा कितवा तोडा आहे?
आता ही सहावा आहे.
सहावा तोडा आहे का?
हम्म.
बरं. अं, रोपं तुम्ही कोणाकडे घेतलेली?
ही देवडीचे.
देवडे सिद्ध सिद्धेश्वर कोळेकर साहेब यांची.
सिद्धेश्वर नर्सरी. हो, कोळेकर साहेब.
बरं, तर कशी वाटते व्हरायटी तुम्हाला?
व्हरायटी चांगली आहे ही.
चांगली आहे का?
हम्म.
कॉम्पॅक्टनेस म्हणजे घट्टपणा आहे
हम्म, चांगलं आहे. घट्टपणा आहे.
आणि सेटिंगला वगैरे आता तुमचा सहावा तोडा आहे. आता हे सहाव्या तोड्यामध्ये तुम्हाला साईजला वगैरे काय?
हम्म. नाही ना, चा एक नंबर पाहिजे.
एक नंबर आहे.
हां, साईज एक नंबर होते.
एवढा थंडीमध्ये पण व्हरायटी तुमची प्रॉपर पद्धतीनं आलेली आहे.
हां हा.
अं, फुलांची साईज बघू शकता, पूर्णपणे कॉम्पॅक्ट असं फळ आहे. तिथे तुम्ही दाबा, परत आहे त्या पोझिशनमध्ये फळ फुल येतं. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता व्हरायटी लावायला?
काय चांगली व्हरायटी ही लावायला म्हणजे.
हां, लावायला एक नंबर आहे.
हम्म, एक नंबर आहे.
कलर पण आकर्षक आहे व्हरायटीचा.
कलर पण मस्त आहे.
मध्यम उंचीचं झाड आहे, भरपूर फुटवा येते या झेंडूला आणि जोरात असं कॉम्पॅक्टनेस आहे.
हम्म.
कुंडी अजिबात चिरत नाही आणि फुल बारकं पडायचं प्रमाण अतिशय कमी आहे या व्हरायटीमध्ये. तर शेतकऱ्यांना मी असं सांगू इच्छितो की तुम्ही हे झेंडू लागवडीसाठी यंदा सीझनला वामिका येलो या व्हरायटीची निवड करावी. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.